नाही बोलत नाही मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम आमच्याच पक्षातल्या लोकांनी केलं त्याचप्रमाणे माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबावसुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होती म्हणून त्या पक्षात राहणं मला जमलं नाही कारण द... मी जवळपास दोन दिवस मला गोष्ट समजे त्यापासून माझी खूप दडपणाक आली होतो आणि आज जे लोक आपल्या विरोधकांना मोठं करतात त्यांच्यावर तुम्ही काम करू शकत नाही म्हणून मी आज इकडे प्रवेश पक्षप्रवेशांचा झालं त्यांना ते सांगितलं का साहेब जर असं दोन ठिकाणी तुम्ही करत असाल तर मला जमणार नाही कारण माझ्या मुलाच्या वरती जर ही गोष्ट आली आणि त्याला जर तुम्ही समर्थन देत असाल तर त्या ठिकाणी मी राहून काय करणार आधीचा विषय सांगितला